Best out of waste म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ. तर आज आपण बघणार आहोत टाकाऊ भरणीपासून एक टिकाऊ वस्तू. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या टाकाऊ भरणीपासून टिकाऊ वस्तू बनवतोय, पण काय हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेस्ट आउट ऑफ वेस्ट म्हणलं की बऱ्याच जणांना घरामध्ये उपयोगी पडणारी वस्तू असावी असं वाटतं, पण आज मी तुम्हाला खरंच घरात खरंच उपयोगी पडेल आणि रोज तुम्ही यूज कराल अशी एक वस्तू घेऊन आली आहे. बॅचलर असाल, हॉस्टेलला राहत असाल किंवा तुम्ही अगदी फॅमिलीमध्ये असाल तरीसुद्धा ही वस्तू तुम्हाला कुठेही वापरता येईल, कॅरी करता येईल, घेऊन जाता येईल कुठेही. स्ट्रॉंग तर आहेच, खराब तर होणारच नाही. bharni घ्यायची, अर्ध्यातून अशी कट करून घ्यायची आणि एकदम व्यवस्थित कट करायची. चाकू गरम केला की bharni व्यवस्थित कट होते. तर बघा इथे अशा पद्धतीने होल करायचं एका साईडला. तर इकडं पेपर होता स्टिक केलेला आणि तो भरणीवरचा व्यवस्थित निघाला नव्हता, म्हणून मी याच बाजूला होल केलेला आहे. तुम्ही पण तसंच करा, ज्या बाजूचा पेपर नीट निघाला नसेल त्या बाजूला असं होल करा आणि दोन्ही बाजूला पेपर असेल तरी हरकत नाही, हा पेपर झाकून जाणार आहे. पुढे आपण काहीतरी यावरती अजून छान असं करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून काय वस्तू आपण बनवतोय तेही कळेल आणि टाकाऊ भरणीपासून बनवलेली ही टिकाऊ वस्तू तुम्हाला नक्की आवडेल. आता मार्केटमधून ब्रश ठेवण्यासाठी स्टँड विकत आणायची गरज नाही, एक सुंदर असं स्टँड आपण याचं तयार करतोय. तर बघू शकता घरच्या घरी टाकाऊ भरणीपासून ब्रश ठेवण्याचं स्टँड कसं बनवायचं ते बघत असताना आपल्याला लागणार आहे एक अशा प्रकारचा ग्लिटर पेपर. हा ग्लिटर पेपर कुठल्याही शालेय ज्या काही व साहित्य मिळतं, शालेय साहित्य, तर त्या साहित्य मिळणाऱ्या दुकानामध्ये तुम्ही प्रोजेक्ट बनवतात मुलं, त्यांनाही हा पेपर लागतो. तर तिथे आपल्याला हा पेपर मिळतो. तर तुम्ही हा पेपर इझिली खरेदी करू शकता. अगदी पाच ते दहा रुपयाला हा पेपर मिळेल तुम्हाला. तर हा एक पेपर घ्यायचा आहे आणि टाकाऊ bharni झाला, एवढाच खर्च आहे आपल्याकडे. पुढे ही फायनली bharni कशा पद्धतीने मी एकदम छान प्रेझेंट दिसेल, छान दिसेल अशा पद्धतीने तयार केलेली आहे. आणि याचं जे तयार होणारं बॉक्स आहे जे आपण ब्रश ठेवण्यासाठी आणि कोलगेट पेस्ट ठेवण्यासाठी वापरतोय, तर हा याचा जो लुक आहे तो खूप छान येतो. अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरचा पेपर काढायचा आहे ग्लिटर पेपरचा आणि हा पेपर त्यावरती चिटकवून घ्यायचा आहे. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला तोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईबच करा. सबस्क्राईब केलं की समोरचं घंटीचं आयकॉन आहे बघा, त्याच्यावर क्लिक करायचं आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचं. असं केल्यामुळे काय होतं तर चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
तर या पद्धतीने मी हा पेपर स्टिक करून घेते या भरणीच्या वरती. अशा प्रकारे मी हा पेपर भरणीच्या वर चिटकवून घेतला. गोल bharni असेल तरी सुद्धा शेप छान दिसेल. तुम्हाला हवी तशी तुम्ही bharni घ्या. घरात पडलेल्या भरपूर अशा भरण्या असतात, छोटी देखील घेऊ शकता. पण माझ्याकडे आता भरपूर तीन चार ब्रश असतात, त्यानंतर एखादं कोल कोलगेटचं टूथपेस्ट पण असतं. तर मग हे सगळं यामध्ये आरामशीर बसतं, व्यवस्थित ठेवायला इझिली आणि घ्यायला इझिली आहे. आणि नंतर आपल्याला हे अशा प्रकारे स्टिक करायचे. वरतून मी थोडासा पोर्शन ठेवलेला आहे, तो आतमध्ये असा फोल्ड केला की फिनिशिंग छान दिसते म्हणून ठेवलेला आहे वरती थोडंसं. आता एकदा बनवला तर वर्षानुवर्ष टिकेल, खराब होणार नाही. आता विकतही घेतलेले जे टूल असतात ते पण वर्षानुवर्ष नक्कीच टिकतात. तर तशाच प्रकारचा हा स्ट्रॉंग असा टूल झाला आहे. वाटतच नाही की हा घरी बनवला आहे, दिसायला खूप छान. अजून थोडं डिझायनिंगवरती आपण काहीतरी करूया जेणेकरून हा छान दिसेल आणि वापरण्यायोग्य होईल.
Best out of waste,
cleaning च्या tips, kitchen tips, त्यासोबत recycling idea, money saving tips या प्रकारच्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवर बघतो. तर यामुळे होतं काय की गृहिणींचा फायदा होतो. मनी सेव्हिंग करायचं ते छोट्या छोट्या गोष्टीतून कसं ते कळतं आणि रिसायकलिंगच्या आयडिया कळाल्यामुळे टाकाऊमधून काहीतरी एखादी टिकाऊ वस्तू बघायला मिळते आणि ती बनवतो. ती खरेदी करण्यामध्ये जे पैसे जाणार आहेत ते वाचतात. अर्थात मनी सेव्हिंगच आहे. सगळीकडून बघितलं तर खूप जास्त मोठा फायदा महिलांसाठीच होतोय. पण आणखीन एक गोष्ट तुमच्यासाठी मला घेऊन यावीशी वाटते, ती म्हणजे मला ब्लाऊज स्टिचिंग करताना ज्या काही तुम्हाला tips सांगायच्या आहेत तर त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही इंटरेस्टेड आहात की नाही ब्लाऊज शिकायला, ड्रेस शिकायला, ते मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला शिकायला माझ्याकडून आवडेल की नाही ते सांगा, जेणेकरून आपण ती पण सिरीज लवकरच सुरू करूया. आणि त्यामध्ये मी तुम्हाला ड्रेस नंतर ब्लाऊज, वेगवेगळ्या प्र प्रकारच्या ड्रेसमध्ये छोट्या छोट्या tips असतात जेणेकरून स्टिचिंग छान होते, फाईन होते आणि डिझायनिंग करायला पण तुम्हाला शिकवेल. तर या पद्धतीने मी काय केलेलं आहे, ब्रश आणि यामध्ये कोलगेट ठेवलं आहे. फायनली हा आपला ब्रशचा बॉक्स तयार झालेला आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.